सकाळ सकाळी झोपेतून जसं उठलो ना, तसंच आमच्या आईने नाही का आम्हाला रानात पाठवलं भाऊ. ज्वारी खुरपली, त्याच्यातले ढिगं उचलून नाही का बाहेर टाकायचे. जर तुम्हाला आयुष्यात खुश राहायचं असेल ना, तुम्ही नाही का तुमच्या कामावर प्रेम करा भाऊ. मी तर नाही करणार, आपल्याला नाही जमत असलं का. पण बाबा आयला बेकार अवघड आहे हे. ढिगं उचलायला तर ढिगाली काय सापडल्या बघा ना तुम्ही. बरं जर मला चावलं नाही. अजून ढिगं टाकायचे राहिले जाऊ आणि भाऊ गेले निघून. आता मी थांबतोय होय, चाललो भाई मी बी आता. खातो आईची शिव्या घरी जाऊन आता. लई दिवस झाले ते बुटाला धुतलंच नव्हतं, तर आता टाकलं भाऊ धुवून. आता दिसायला गोरे पान. आणि मी पण आंघोळ करून टाकली, आंघोळ वगैरे केली आणि आपलं बारदान बिस्तान घेतलं आणि आता चाललो भाऊ आपण आता नाही का झाडाखाली झोपायला. मी आलो म्हणून नाही का हे माझ्या माग हे दोघं बी आले भाऊ. हे दोघं बी नाही का पोलीस भरती मारायले. 6 महिने झाले आणि अकॅडमी लावली, 3 महिने नाही का अकॅडमीत राहिले आणि 3 महिने नाही का घरी राहिले भाऊ हे. तर तुम्ही पाहू शकता, आता आम्हाला काही काम नाही, तरी आम्ही कवट खात आहोत. मीठ लावलो, साखर टाकून खात जाऊ नका रे. आता नाही का ह्याच्यात मेथी टाकायची, तर ह्याच्यासाठी नाही का रान नीट करावं लागेल भाऊ आपल्याला. इथून तर पार त्या कोपऱ्यापर्यंत आपण ना सगळं रान नीट केले भाऊ. काम एकदम फास्ट करतो आता आपण, हा, नाद नाही करायचा आपला. आता मी नाही का बैलाला पाणी पाजून घेतो, तो पण तुम्ही व्हिडिओ लाईक आणि फॉलो करा. भेटू उद्या.